काय बोलतात, युतीचा धर्म पाळला. अहो धर्म त्यांना समजतं का हो काय? मी माझ्या नगरपंचायत मी पोटे साहेब मी धर्म पाळला होता, पण त्यांनी तो धर्म मोडला. त्यांना धर्माची भाषा लागली, आम्हाला धर्माची भाषा शिकवायला लागली राव. आज धर्म म्हणजे काय ते त्यांना समजायला पाहिजे. युतीचा धर्म पाळला. आम्ही माहितीचा आम्ही युती केली होती खालापूर नगरपंचायतमध्ये, आणि युती करताना साहेब दोन हजार तेराला सुद्धा मी पोटे साहेब उभा होतो. इथला शिवसेना आम्ही संपवली होती साहेब, एकही त्यांचा सदस्य निवडून आला नव्हता. गेल्या पाच वर्षापूर्वी आमचा दीपक नाईक इथं नगराध्यक्ष होता, जी त्यांनी कामं केली ते आताच्या नगराध्यक्षाला कामं झाली नाही. झाली का सांगा तुम्ही? आता वाडीमध्ये फिरलं साधी केसरी पावडर टाकता येत ना साहेब. आहे का जाणून मंडळी, महिला भगिनी आहे का केसरी पावडर पडले काय? आज किती चिकट झाला सांगा उद्या. आज साहेब लाड साहेबांच्या माध्यमातून मी माझ्या वनव्यासाठी दहा लाखाचा फंड आणला होता, निंबोडामध्ये बारा लाखाचा फंड आणला. त्या बारा लाखाच्या फंडासाठी नावासाठी फक्त ही कामं चालली, स्वतःची कामं काही नाही मंडळी, लक्षात ठेवा. आज मला सांगा शिंदेच्या शिंदे गटाच्या माध्यमातून विद्यमान आमदाराच्या माध्यमातून काय काम आहे तो? अहो ही रस्त्याची कामं नगरपंचायत ग्रामपंचायत करते पोटे साहेब, आणि ही कामं आमदाराचा फंड फक्त दिखाव्यासाठी का आणि पार्टीसाठी काय? आज मी निस्वार्थी सत्ता बसत पोटे साहेब, मी सगळ्यांनी मला सांगितलं, मी ऐकलं नाही काय पार्टी कुठेतरी सत्ता बसला चुकीचा, मला अधिकारी पण बोलली, मी अधिकारी नावं सांगत नाही. अहो ही सत्ता फुकट बसवली आणि मला लोकसभेला धमकी देतात, तू कोणत्या तू युतीचा घटक पक्ष नगरसेवक आहे, मला नका धर्म शिकू साहेब. तुम्ही आमदार साहेब तुमची फुकट सत्ता बसल्या राजा पाटीलनी एक रुपया न घेता मला तुम्ही शब्द दिलात. एवढं नवीन दादा भरतभाई नवीन दादा साक्षीला आहेत, बंधू पाटील साक्षी, त्यांचा पोरगा पंकज पाटील साक्षीला आहेत. मला साहेबाई त्यांच्या कॅम्पमध्ये मला सामील केलं जाऊ, वैभवजी मला कॅम्पमध्ये सामील केला, चला राजेश पाटील तुला काय पाहिजे सांगा. मी त्याच्याकडे एवढीच अपेक्षा होती, भाऊ साहेब मला तुमच्याकडनं काही नको, फक्त माझ्या वनवे निंबोडचे सात ते आठ पोरं जॉबला लावा चांगल्या ठिकाणी आणि माझ्या माता भगिनीच्या डोक्याचा हंडा उतरा. विद्यमान आमदार साहेबांनी मला शब्द दिला, राजेश अजून काहीतरी माग. बोला साहेब एवढीच अपेक्षा होती मला, तुमच्याकडे दुसरी कसलीच अपेक्षा नाही, कारण पुढच्या पक्षाकडे मला खूप मोठी अपेक्षा होती, साक्षीला पोटे साहेब आहेत. पण मी त्या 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 ह्याला मी सगळ्यांना लात मारली, कारण मला विकास पाहिजे होता साहेब. मी विकासासाठी सत्ता तो विकास अजून त्यांच्या माध्यमातून कुठे भेटला नाही. भरतभाई शब्द असा दिला, राजेश सहा महिन्याच्या आत तुझा विकास करतो. सहा महिने त्या माणसाने मला दहा महिन्यात खुर्चीवरनं बाजूला गेलं, तर काय राव विकास होणार सांगा उद्या. आणि आता जी बसलेत चला ते आपले प्र-, ते, तेच आहेत. ग्रामपंचायतला आम्ही सगळे एकत्र होतो, शेका पक्ष राष्ट्रवादी आणि मनसे होती साहेब. त्यांचा नामोनिशान मिळवला होता राजा पाटीलनी, एकही त्यांचा सदस्य इथला ग्रामपंचायत झाल्यानंतर कायमच्या शिवसेनेच्या सत्ता लागायची, कायमचे सदस्य त्यांचे लागायचे. हरेशराव खरेकर कुठे, हरेश पारांगे, गणेश पारांगे, कायमचा शिवसेनेचा नगरसेवक बसायचा, सदस्य बसायचा. पण राजा पाटील दोन हजार तेराला उभा राहिला, त्यांचा पूर्ण पॅनलच्या पॅनल पाडला, तिथपासून परंपरा कायम राखली. पण मागच्या काही काही ह्याच्यामध्ये वाटाघाटीमध्ये थोडा आमचा विनसलं, तरी मी संतोष भाईला बोललो होतो, भाई तुझ्याच नगर तुझाच उमेदवार फक्त राष्ट्रवादी लढू, कारण माझ्यासाठी माझा पक्ष माझा हा वाढ हा बालेकिल्ला आहे, कारण माझी मतं खूप खूप महत्त्वाची आहेत, तीच विनर असतं. ऐकलं नाही, एकही शेकापक्ष सदस्य त्यांच्या सेनेचे तीन सदस्य लागले असते, ला-, निवडून आले. जर त्या टायमात शेकापक्षाने माझं ऐकलं तर त्यांची तिन्ही पण नसते आले साहेब. आणि आज पण मी चॅलेंज करतो आमदार साहेबांना खुला, तुम्हाला जर असा वाटला बघा एखादा एखादा तुमच्या इथला तीन मधली कुणाला तरी राजीनामा द्यायला सांगा आणि त्याच्याकडे राजा पाटील उभा राहतो, बघा तुमचा निवडून येतोय काय. हा माझा खुला चॅलेंज आहे.
साहेब मी स्वार्थी सत्ता बसवली, पण ते तुमचं भान नाही ठेवलं आणि मला तुम्ही सहा महिन्यात खाली उतरलं. काय विकास दाखवा फक्त, काय नगराध्यक्षाचा विकास दाखवा. आणि नगराध्यक्ष ती बिचारी माझी भगिनीच आहे, पण अण्णा सांगा काय विकास आहे खालापूरमध्ये? त्या पाठीवरती राजा पारठेचं नाव पाहिजे होता, पण मी नावासाठी आम्ही कधी विकास करत नाही. राष्ट्रवादी ही सवय नाही. राष्ट्रवादी ही प्रामाणिकच काम करते लोकांचं. तुम्ही फक्त मला सात आठ लोक आली होती, राजेश आपल्या लाड साहेबांकडनं फंड पाहिजे. लाड साहेबांनी किती वेळा केला हो? कारण त्या भाऊ या शब्दात खूप मोठा शब्द आहे, काय भाऊ दडलाय. आमचा नेता राष्ट्रवादीचा कोणताही शेठ नाहीये. भरतभाई सेनेमध्ये शेठ होते, आमच्याकडे भाऊ झाले, भाई झाले, कारण राष्ट्रवादी ही परंपराच आहे. आज मला बऱ्याच लोकांनी सांगतात राजेश कुठेतरी चुकतोस, पण नाही साहेब, मी माझ्या भावकीला किंमत दिली. कारण मी पहिलं माझी पहिली भावकी आणि मग गावकी आणि मग नेता येतो, आणि आमचा भाऊ पहिला तिथं उपस्थित असतो. ही राष्ट्रवादी परंपरा कायम ठेवली. मित्रांनो बरंच काय सांगायचं आहे, वेळ आल्यानंतर सगळं काय सांगा. दोन महिन्यामध्ये इलेक्शन आलाय भाऊ, नक्की तुमच्याकडे माहीत येईल त्या टायमामध्ये, कारण खूप काही वाटतंय आपल्याला विकास करायचा, विकास करायचा होता. आज विकास नाही वाणीमध्ये, आज वाणीमध्ये नाही का निंबोड्याचा, कारण उपाध अध्यक्ष सुद्धा वाणीचा होता, निंबोड्याचा होता, उपाध्यक्ष राजा पारठे म्हणून वाणव्याचा होता आणि गटनेता सुद्धा वाणीला दिला होता. मु-, प्रमुख तीन तीन पदं वाणीव निंबोड्याकडे होते साहेब. आजपर्यंत काही विकास नाही झाला. अहो ही गा-, गलीतली रस्ते केला म्हणजे विकास झाला काय पाटणसाठी? आमदाराची कामं काय असतात मला अजून प्रश्न मोठा पडला. आमदाराची कामं नक्की आहेत तरी काय? गलीबळाचे रस्ते, अहो आमदाराची कामं मुख्य रस्ते आहेत, लाईटचं आहे, पाण्याचा प-, प्रश्न आहे, ती कामं लांबच. आज हजार कोटी, आज इथला माणूस पण सांगू शकत नाही हजार कोटीवर किती शून्य असतं तो. हजार बाराशे कोटी सहज, हजार बाराशे कोटी कशाला, म्हणजे केंद्रात जाऊन पैसे वापरत काय निधीसाठी समजत नाही. चला भाऊ, येणाऱ्या इलेक्शन मी बरंच काही बोलून पहिल्यांदाच माईक घेतला तर मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. सेवक राष्ट्रवादी मी त्या गोष्टी चालत नसतात मित्रांनो, कारण मी फंड आणला होता भाऊकडनं माझ्या गावासाठी दहा लाख निंबोडी. अण्णा खरे का मी कॉन्ट्रॅक्ट घेतला का हो? माझ्या गावातला काम मी तुमच्या गावातल्या माणसाला दिला आणि तुमच्या आणि ते टक्केवारी पण नाही घेतली, इथं टक्केवारी पण मागतात. ज्या कार्यकर्ते निवडून त्यांच्यावरच टक्केवारी मागतात. आणि एक तुम्हाला खरं सांगतो, भरतभाई आणि सुरेखाताई का शिवसेनेमध्ये होते, शिवसेना का सोडली त्यांच्या भाषणात सांगतीत असते, कारण ते टक्केवारी चालते म्हणून भाईंना टक्केवारी आवडत नाही. कारण भाई स्वतःसाठी, भाई स्वतः स्वतः मेहनत करतो. आज पण भाई स्वतःच्या बाहेर कोणत्या कामामध्ये भाई लुडबुड करायला गेले नाहीये. भाईने त्या गोष्टी खटकल्या म्हणून भाईने सोडला पक्ष. आज सेनेमध्ये टक्केवारी चालते ही माझ्या डोळ्यांनी बघितली मी. माझ्या भावानी वनव्यामध्ये एक सात लाखाचा काम केला, त्याच्यावर पाच टक्के सात वाजता पस्तीस हजार रुपये घेतले टक्केवारी. त्यामुळे मी त्यांच्यातला उपाध्यक्ष पदाला साहेब राजीनामा दिला पोटे साहेब, कारण ज्या कार्यकर्त्यांमुळे आपण नगर त्यांच्याकडे टक्केवारी मागणं योग्य आहे काय? मी माझ्या स्वतः डोळ्यांनी कानाने ऐकलं, मी टक्केवारी खात्याने पण बघितलं ना, ही टक्केवारी फक्त सेनेमध्ये चालते, राष्ट्रवादी टक्केवारी चालत नाही. भाऊनी तुम्हाला बारा लाखाचा फंड दिला, भाऊनी टक्केवारी मागितली, स्वतः भाऊ सुद्धा टक्केवारीवरती कधी त्या गोष्टी करत नाही मित्रांनो. चला असो.